काय वाटतंय मला चालवायला.
ये बाबू, ता कुठे आहे?
कुठे आहेत सर्वे?
ता कुठे आहे बाबू?
सर्वे चालले कुठे? कुठे चालले सर्वे? अरे बोला, पाणीपुरी
पाणीपुरी खायला.
कुठे चालले बच्चा? बोल, पाणीपुरी खायला बोल.
बोल बाबू, पाणी आणि पुरी पुरी खायला. खायला.
तर आम्ही आलो पाणीपुरी खायला. I guess साडे दहा वाजलेत आणि क्रेविंग होत होती सगळ्यांना, so we thought let's just go आणि त्याच्यामुळे आम्ही आलो. इग्नोर my voice please, कारण मला थ्रोट इन्फेक्शन झालेलं, सो it's थोडासा प्रॉब्लेम आणि खूप जास्त आवाज नाही येणार because आम्ही बाहेर आहे.
Here we are.
हाय, तर आज आमच्या इथे बनवली आहे चिकन बिर्याणी आणि ताईंनी बनवली आहे ती. आपण त्यांना विचारूयात की त्यांना कसं वाटतंय बिर्याणी बनवून आणि त्यांनी कशी बनवली आहे ती. ताई, ताई, येस ताई, here's the chef ज्यांनी बिर्याणी बनवली आहे. Let's hear from her की त्यांना काय बोलायचंय. Two words please.
मी बिर्याणी बनवली.
आता ते लिटरली टू वर्ड्स, ओके. सांगा काहीतरी, सांगा काहीतरी.
हे लोक टेस्ट करणार आणि सांगणार.
तुम्ही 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 कधी क- कशी कशी कुठून बघितली, बघून बनवली तुम्ही, कुठून शिकले होता हम्म.
मी व्हिडिओज बघते फेसबुकला रेग्युलर.
कारण लास्ट टाइम त्यांनी एकदा बिर्याणी बनवली होती, त्यावेळेला बिर्याणीची जी टेस्ट होती त्याच्यापेक्षा I think खूप जास्त चांगली आहे.
आज डिफरंट आहे.
त्यावेळेला थोडी नॉर्मल टेस्ट होती, म्हणजे चांगली होती पण नॉर्मल होती.
मी इम्प्रोवाइज.
या तुम्ही इम्प्रोवाइज भरपूर केलाय आणि भरपूर बिर्याणी बनवलेली आहे.
एक व्हिडिओ.
आता आपण टेस्ट करूयात थोड्या वेळात, मग बघूयात ती कशी झाली. म्हणजे मी तर खाल्ली आहे तरी पण पण तरी पण जेव्हा रिअल खाऊ तेव्हा सगळ्यांचे एक्सप्रेशन्स कॅप्चर करू आपण.
दादा बिर्याणी खातायत. कशी झाली बिर्याणी दादा? छान आहे. चलो, एक थम्सअप तर भेटला.
एक नंबर.
बघू आता नेक्स्ट.
एक खाल्ला का तुम्ही लोकांनी?
नाही.
नाही खाल्ला? मग खा ना.
खाल्लं ना.
मग कसं झालंय?
माझं यार ना, माझं यार ना, माझं टी शर्ट आण ना, मी पण तो कमेंट देईन ना.
मस्त. एकदम छान.
ओके, आता रिव्ह्यू द्या प्रत्येकाने, सांगा कसं झालंय ते.
सांगा रे, मी बनवले, तुम्ही लोक सांगा.
तुम्ही लोक सांगा.
मस्त मस्त, सुपर.
दीदी,
कास.
नमिता, सबू, भारी झालंय.
मस्त. मस्त आहे.
जेवा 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 जेवा.
खाल्ली तर नाही.
मी तर खाल्ली, मी टेस्ट केली होती ना. मग कशी टेस्ट केली ती? अं, आता मी खाते. मग अशी टेस्ट केली होती, आता मी खाते. हॅलो, तर आम्ही नाश्ता करतोय. आज नाश्त्याला इडली आणि चटणी.
Good morning.
Good morning.
Good morning.
Good morning.
Good morning.
आणखी काहीतरी बोला. नाही, मस्त झालं. त्या बघ, एकच सर्व झाल्यावर एकच बोलतात. खायला काल घेतलं तेवढंच, परत आज हे झालं तेवढंच. बच्चा काहीतरी बोल.
बोल बाबू, छान झालंय.
छान.
चांद चांद
नाही.
सर्व झालं नाही नाही खायला घेतलं नाही.
नाही, ते पिवळं दिसतंय ना, ते नको.
हा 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 ते दिसतंय ग माझ्या सोन्याचं. माझं पार्सल आलंय आणि पार्सल आल्याची खुशी खूप वेगळी असते, त्याला खूप एक्साइटमेंट आहे. मी ऑर्डर केलेले स्किन केअरचे टूल्स ऑर्डर केलेले. मला ग्वाशा आणि jade roller and then that ice ice roller हवा होता. <coughs> तर मला चांगल्या बजेट फ्रेंडली प्राईजमध्ये मिळाले. तर let's see की तो कसा येतोय, because I don't know I don't know एवढ्या कमी प्राईजमध्ये होप्स आहेत पण मला आणि नाही पण आहेत असं झालंय. पॅकेजिंग चांगली, जेवढ्या प्राईजमध्ये भेटले त्याच्या मानाने पॅकेजिंग चांगली आहे. हा भीती वाटते मला हे खोलायला पण. चांगला तर आहे. हम्म हम्म ह्याची क्वालिटी चांगली आहे, ह्याची पॅकेजिंग बरोबर नाही आहे. Let's see. हा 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 this is not that good. म्हणजे ठीकठाक आहे, म्हणजे ठीकठाकच आहे. ठीकठाक. This is okay okay as for the price. This is okay okay. These are nice, so I guess worth आहे. Hello everyone. तर आज मी गेली होती भाजी भाजी आणायला इथे बाहेर, because normally मी भाजी आणायला जात नाही, भाजी आई किंवा बाबा घेऊन येतात. आणि आज आई बाहेर गेल्यात आणि मला समजत नव्हतं की काय भाजी आणायची आहे, कारण दोन तीन दिवसाची भाजी आणायची होती. सो मी स्वतः गेली भाजी आणायला आणि भाजीमध्ये मी आणले भोपळा, then capsicum आहे, फरसबी आणि कोथिंबीर, कारण कोथिंबीर हवी होती. तर या, it was exciting <laughs> इथे जाऊन असं भाजी आणणं अँड एव्हरीथिंग, कारण मी नॉर्मली बाकी सर्व मी शॉपिंग करते, पण भाजीमध्ये बाबा किंवा आईच आणतात भाजी इथे आल्यावरती बाहेर. तर yeah, it was a nice experience by the way. तर आता मी पटकन मला भाजी बनवायची, त्याच्यानंतर मला बाहेर जायचं आहे. मी पटकन भाजी बनवून घेते आणि मग मी तुम्हाला भेटते. तर आम्ही आलो होतो Dhruviला डॉक्टरकडे घेऊन. तिला थोडं हीट पंप्सचा प्रॉब्लेम झाला, याच्या नेकवरती हीट पंप्स आलेत, एक खूप मोठा झालाय. तर आम्ही थोडे टेन्शनमध्ये होतो, बट डॉक्टर बोलले जोपर्यंत तो असं पूर्ण हे होत नाही, पिकत नाही, त्याच्यामध्ये पस वगैरे होत नाही, तोपर्यंत काय त्याचं हे नाही, आई येणं क्लीन नाही करू शकत. तर येऊन हे झालंय, आता परत वापस यावं लागणार आहे. Let's see आता काय येते. आता आम्ही चालत चालत निघालो इथून, आता घरी जातो.
हॅलो एव्हरीवन, आम्ही आता एक शूट करणार आहेत, त्याच्यासाठी आमची तयारी चालली आहे आणि आमच्या व्लॉगरची पण तयारी चालली आहे, तुम्ही बघू शकता.
बॅक कॅमेरा, बॅक कॅमेरा, थांब थांब.
आज आम्ही शूट करतोय भरपूर दिवसानंतर, अं, म्हणजे लास्ट आम्ही शूट केलेला तो साडीवर होते, जे दोन रील्स होते आमचे, आणि त्यावेळेला आम्ही सर्व स- अं, साडीवरतीच केले होते. सो आज आम्ही डिसाईड केलं की आम्ही तिघी आहोत इथे अवेलेबल, तर आम्ही वेस्टर्नवरती काहीतरी छान शूट करणार आहे. तर आम्ही आज पोजेस शूट करणार आहे. सो जर तुम्हाला पोजेस बघायचे असतील तर प्लीज माझ्या इंस्टाग्रामला आत्ताच फॉलो करा, म्हणजे तुम्हाला खूप साऱ्या सर्व याच्यावरच्या पोजेस मिळतील आणि आजचा जो व्हिडिओ होईल तो पण तुम्हाला बघायला भेटेल.
Stay tune.
Three two one go.
Okay.
काय होतंय?
तर आज मी जेवण बनवत होती, तेवढ्या टायमामध्ये मी मुलींना काम दिलं होतं की त्यांना क्लीन करायचं, म्हणजे रूम, घर, म्हणजे हॉल आणि बेडरूम. तर दीदीने बेडरूम क्लीन केला आणि छोट्या दोघींनी बाहेरचं क्लीन केलं आणि खूप छान क्लीन केलं आहे त्यांनी सिरियसली. आणि खूप बरं वाटतं जेव्हा you know तुम्ही न करता पण रूम क्लीन असते. सो त्या निमित्ताने त्यांनी छान क्लीन केल्याच्याबद्दल त्यांना आज आम्ही बनपाव पार्टी करतोय.
एवढे एवढे सारे
ओ ओ मॅडम, तुम्ही काहीच नाही केलेलं, तुम्ही तुम्ही काय आहेत?
फक्त बिघडवण्याचं काम केलं. हा.
So thank you so much to this Trimurti. Thank you girls, you did a very good job.
Welcome.
द्या आता वापस घ्या हिच्याकडून, हिच्याकडून वापस घ्या.
हा माझा, हा माझा, हा माझा.
<laughs>
माझा. आज तुझ्या घेतलायस बाबू तू.